ऑक्सिजनची काळी बाजू. शरीरातील जैव रासायनिक क्रियांचा अभ्यास व संशोधन म्हणजे बायोकेमिकल रिसर्च हेच सांगतं की सर्व प्रकारच्या ऱ्हासकारी दीर्घकालीन आजारांचं आणि वृद्धत्वाचं मूळ कारण हे मुक्ताणूचे दुष्परिणाम आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हेच आहे. या मुक्ताणूंमुळे होणारी रासायनिक क्रिया इतकी जोरदार असते की त्यातून प्रकाशाचा विस्फोट होतो. जर हे मुक्ताणू ताबडतोब नष्ट झाले नाहीत तर त्यांच्यामुळे एकातून दुसरी अशा चेन रिॲक्शन्स म्हणजे रासायनिक प्रक्रियांची साखळी तयार होते आणि याचे भयानक दुष्परिणाम शरीरावर होतात. तुम्हाला या गोष्टीची कल्पना तरी आहे का की आपल्या शरीरात अक्षरशः युद्ध चालू असतं. ऑक्सिजन प्रक्रियेतील हानिकारक मुक्ताणू गुप्तपणे निर्माण होतात आणि लढाई सुरू राहते. या युद्धातील भूमिका कोण कशा प्रकारे पार पाडतं हे जाणून घेणं आवश्यक ठरतं. शत्रू मुक्ताणू, मित्र अँटीऑक्सिडंट्स, मोर्चे बांधणी, सहाय्यक पोषक आहार घटक, जीवनसत्व ब, B1, B1, B2, B6, B12, folic acid आणि अँटीऑक्सिडंट खनिज द्रव्य. ही बंदुका, बंदुकांसाठी गोळ्या, तोफा, इतर शस्त्रपुरवठा तसेच अन्न, पाणी, कपडे, इतर आवश्यक गोष्टी, यंत्रसामुग्री इत्यादी पुरवतात, ज्यामुळे कठीण परिस्थितीचा सामना करणे शक्य होतं. शत्रू पक्षाला मदत. ज्या ज्या गोष्टींमुळे मुक्ताणूंच्या संख्येत जी वाढ होते अशा सर्व गोष्टी, उदाहरणार्थ प्रदूषित अन्न, पाणी, हवा, अत्याधिक ताण, व्यायामाचा अभाव इत्यादी. मॅश, जखमी मुक्ताणूंसाठी रिपेअर युनिट. फ्री रॅडिकल्स म्हणजे मुक्ताणू हे मुख्यतः ऑक्सिजनचे अणू असतात, ज्यांच्या बाह्यकक्षेत एखादा तरी अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असतो. पेशी जेव्हा शक्ती निर्माण करण्यासाठी ऑक्सिजनचा वापर करते त्या ऑक्सिडेशन नावाच्या रासायनिक प्रक्रियेत असे फ्री ऑक्सिजन रॅडिकल्स म्हणजे मुक्ताणू निर्माण होतात. हे मुक्ताणू इलेक्ट्रिकली चार्ज्ड असतात. आसपासच्या पदार्थातील अणुपरमाणूतून इलेक्ट्रॉन घेतात. त्यांची गतविधी इतकी वेगानं होत असते की त्यातून प्रकाशाचा विस्फोट होतो. जर या फ्री रॅडिकल्स किंवा मुक्ताणूंना अँटीऑक्सिडंट्सनी उदासीन अर्थात क्रियाहीन केलं नाही तर ते आणखी मुक्ताणूंची निर्मिती करतात, ज्यामुळे पेशींना हानी पोचते. पेशींचं आवरण, रक्तवाहिन्या, प्रोटीन्स, फॅट्स, पेशींचा DNA, nucleus या सर्वांवर दुष्परिणाम होतात. शास्त्रीय आणि वैद्यकीय परिभाषेत यालाच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असं संबोधलं जातं.